Jagruti News को सब्सक्राइब करें।
जय भारत, मी विशाल. जागृती न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. पाहूया आजच्या सामाजिक घडामोडी.
संपूर्ण देशामध्ये आता लोकसभेच्या निवडणुकीच्या वारे वाहत आहे. महाराष्ट्रामधला जर विचार केला तर महाराष्ट्रामध्ये वंचित बहुजन आघाडीने जे उमेदवार जाहीर केलेले आहेत ते सर्व उमेदवार आता प्रचाराला लागलेले आहेत. सगळ्यांना उत्स्फूर्तपणे असा प्रतिसाद मिळताना आपण पाहतोय. आता आमच्यासोबत वंचित बहुजन आघाडीचे नेते लक्ष्मणजी माने सर आमच्यासोबत आहेत. माने सर, या प्रचाराच्या संदर्भात काय सांगाल तुम्ही?
जवळपास 48 जागा या वंचित बहुजन आघाडी लढवणार आहे आणि त्याच्यापैकी 40 एक जागा आता आम्ही अनाऊन्स केलेल्या आहे. <clears throat> उरलेल्या जागा मुंबईच्या थोड्या शिल्लक राहिल्या, त्या अनाऊन्स झाल्या की आमच्या 48 पुऱ्या होतील आणि सर्वत्र उमेदवार कामाला लागलेत आणि अतिशय उत्तम उत्साहवर्धक असा प्रतिसाद आहे. जो प्रतिसाद सभांमध्ये होता तसाच प्रतिसाद उमेदवारांनाही मिळतोय. म्हणजे ज्या लोकांच्या मनात याची शंका आहे की गर्दी कन्वर्ट होईल का त्या मतांच्या याच्यामध्ये, तर त्यांना मी नम्रपणे सांगू इच्छितो की होय, ही गर्दी ही खाऊभाऊंची गर्दी नव्हती किंवा काही दिलं घेतलं म्हणून आलेले लोक नव्हते. तर हे लोक हे खरोखरच अतिशय पिडलेले आहेत, अतिशय त्रस्त आहेत आणि त्यामुळं ही गर्दी उसळलेली होती. दुसरं, BJPला आमची मदत होईल काय असं सारखं आम्हाला विचारलं जाते. ही BJPची बी टीम आहे. तर आता हे सिद्ध झालं आहे की BJPची बी टीम आम्ही नाही, काँग्रेस आहे.
नाही, परंतु अनेकांचं असं मत आहे की आपण जे उमेदवार उभे केलेले आहेत त्यांच्यांना पुढे जात लावून तुम्ही लोकांनी डिक्लेअर करताय, काय याच्या पाठीमागचं काय कारण आहे?
या देशात बिनजातीच्या आईबापाच्या पोटी जन्माला यायची संधीच नाही आहे, चान्सच नाही. हा देश हा जातींनी बनलेला देश आहे. त्याची आई वेगळ्या जातीची आणि बाप वेगळ्या जातीचा असला ना तरीसुद्धा बापाची जात त्याच्या मागे लावली जाते. म्हणजे आंतरजातीय विवाह असोत, आंतरधर्मीय विवाह असोत, हे केले तरीसुद्धा त्याची सुट्टी होईना झाली आहे. तेव्हा जातीचं वावडं एवढं केव्हापासून आमच्या लोकांना लागलं? ब्राह्मण त्याच्या हितासाठी जात वापरतो आणि आमच्या पोटासाठी आम्ही जात वापरतोय.
तो त्याचं जे काही करायचं आहे त्याच्या भल्यासाठी इमले कसे उभे करावेत म्हणून ते जात वापरत नाहीत काय?
पण अनेकांचं असंही म्हणणं आहे की जे बहुजन समाजातले काही इतर संघटनातले जे काही पदाधिकारी आहेत, नेते आहेत, ते आपल्यासोबत यायला तयार आहेत, पण आपण त्यांना घेत नाहीत सोबत, असा त्यांचा आरोप आहे. तुमचं काय म्हणणं, काय नेमकं काय आहे?
आमचं दरवाजा सगळ्यांसाठी उघडा आहे, हे आम्ही पहिल्या दिवसापासून सांगत आलो आहे. त्याच्यामुळं आम्ही कुणाला नाकारण्याचा विषयच येत नाही. आता काही महत्त्वाकांक्षा ठेवून जर इथे ते येत असतील तर मग त्याचा विचार करावाच लागतो. काही आता समजा काही लोक ऑलरेडी तिकडे मंत्री वगैरे काहीतरी झालेत आणि ते म्हणाले की आता आम्हाला ह्याच्यात घ्या, तर आम्ही कसं काय घेणार?
ते असंही म्हणतात की इतकी वर्षी लक्ष्मण माने साहेबांचं राष्ट्रवादीमध्ये सगळं गेलेलं आहे, ते वंचित बहुजन आघाडीनं चालतात, परंतु आम्ही का चालत नाही, असाही तुमच्यावर आरोप केला जातो.
तर मी शरद पवारांचा मित्र आहे हे मी कधी झाकून ठेवलं नाही आणि यात झाकण्यासारखं काय नाही, पहिली गोष्ट.
काय तुम्ही काय सांगाल?
दुसरं असं आहे की शरद पवार हे माझे एका दिवसाचे मित्र नाहीत, ते 50 वर्षापासून माझे मित्र आहेत. म्हणजे माझं आजोळ काटेची वाडी म्हणजे त्यांचं गाव, म्हणजे मी जेव्हा चड्डीत असेन ना तेव्हापासून शरदरावांनी मला पाहिलेलं आहे. त्याच्यामुळं आमचे संबंध आहेत, ते जगजाहीर आहेत. त्याचा राजकारणाशी मेळ घालायचं काय कारण आहे? एक. दुसरं, अनेक लोकांना हे माहिती नाही की मी 2009लाच राष्ट्रवादी काँग्रेस सोडले. 2009ला मी राष्ट्रवादी काँग्रेस सोडले, म्हणजे गेली 10 वर्ष मी त्यांच्या पक्षाचा सभासद नाही किंवा त्यांच्या पक्षात नाही.
पण मैत्री कायम आहे.
व मैत्री असणारच काय, म्हणजे ते पुढे पण ते जातील तोपर्यंत मी जाईल तोपर्यंत आमची मैत्री राहील. मैत्री ही गोष्ट वेगळी आहे, तिचा राजकारणाशी काय संबंध आहे मी मानत नाही. कारण माझी जशी त्यांच्याशी मैत्री आहे तशी अनेक RSSवाल्यांच्या बरोबर पण खाजगी मैत्री आहे. आता ते मित्र आहेत आणि चांगली माणसं आहेत, आता तर त्यांना काय लाथा घालायच्या असतात काय?
जे लोक तुमच्यावर आरोप करतात त्यांना काय सांगता तुम्ही या संदर्भात?
मी तसे बाष्कळपणा करणाऱ्यांना काही करता येतो. मी जेव्हा त्यांना सोडलं तेव्हापासून नव्हे, त्याच्या अगोदरपासून मी आंबेडकरवादी आहे. मी त्यांच्याबरोबर गेलो म्हणजे मी आंबेडकरवाद सोडून गेलो होतो अजिबात नाही. माझ्या लढायात त्या काळातल्याच आहेत. मी धर्मांतर 2005 साली केले जेव्हा त्यांच्या पक्षात होतो, तेव्हा मी कोणाचा चेला चमचा म्हणून तिथे नव्हतो. शरदराव माझे मित्र आहेत, नेते नव्हे. किंवा ते माझे म्हणजे शाहू फुले आंबेडकरांना जसं आम्ही मानतो त्या लिस्टमध्ये कधी मी त्यांना बसवत नाही. ते राजकारणी आहेत आणि राजकारणी त्यांच्या नसानसात भिनलेलं आहे, ते राजकारणी आहेत, हे मी नाकारण्याचं काय कारण आहे? आता जे असं चांग म्हणतायत ना ते त्याचं राजकारणच करतायत ना. म्हणजे त्यांचं ते कसे चालतात, मी चालतो त्याचं कारण मी पॅन्थरवाला आहे.
नाही, तुम्ही त्यांना स्वीकारलं नाही म्हणून ते काँग्रेस राष्ट्रवादीच्या महाआघाडीमध्ये गेलेत काही लोक.
नाही नाही त्यांच्या नो नो ते त्यांच्या अहो त्यांना जागा रिकाम्या पाहिजे होत्या म्हणून आम्ही करून दिल्या असं म्हणूया.
त्याला त्या जागा पाहिजेच होत्या, पण त्या आम्ही रिकाम्या करत नव्हतो, त्याच्यामुळे त्यांना फार चिंता होती आमची. आता आम्ही त्यांच्याबरोबर नाही ना, तर जा की बाबा हो, अडवलंय तुम्हाला कोणी? मग त्याला माझ्या आड कशाला लपायला पाहिजे किंवा ते कसे चालतात, मी चालतो, त्याचं कारण मी सांगतो स्पष्टपणे. जेवढे माझा सगळा पिंड हा परिवर्तनवादी चळवळीतल्या कार्यकर्त्याचा आहे, त्याच्यामुळे मी पॅन्थरपासून, सेवादलापासून, पॅन्थरपासून चळवळीतला कार्यकर्ता आहे. शरदरावांच्या बरोबर मी त्यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये होतो तरी मी चळवळ्यात होतो. ते मुख्यमंत्री होते तरी त्यांच्याविरुद्ध सत्याग्रह करून मी अनेकदा तुरुंगात गेलेलोच आहे. ते मुख्यमंत्री होते तरी त्यांची गाडी मी पुण्यातसुद्धा अडवलेली आहे आणि हे सगळं रेकॉर्ड आहे. मी काही खोटं सांगत नाही. मी यांच्यासारखं ताकाला जातो आणि गाडगं लपवतो, असली भानगड करत नाही. येस, ते माझे मित्र आहेत आणि ते मित्र आज आहेत, ते उद्या पण मित्र राहतील. मित्र ही गोष्टच वेगळी आहे.
नाही, आपण राष्ट्रवादी सोडली, आपण वंचित कसे वळलात, वंचित आघाडीकडे कसे वळलात आपण?
मी वळलो नाही, वळणं वेगळं, मी वळलो नाही. मी ही सगळी प्रजा 2005-06ला आधी बौद्ध केली आहे. माझ्या ज्यांचं कल्याण करायचं आहे त्यांची संख्या वाढवणं हा माझ्यासाठी अजेंडा होता आणि ती संख्या आता वाढलेली आहे. आधीचे जयभीमवाले अधिक आम्ही, आता असे आमची बेरीज होते. आमची बेरीज फक्त पूर्वीसारखी एवढी एवढीशी होत नाही. आता तुम्ही ही जी लाट पाहताय ती काय आहे, हे कशाचं लक्षण आहे? ही जी बांधणी केली 50 वर्ष, ती केली नसती तर आम्ही एकत्र येऊन तरी उपयोग काय होता? आम्हीच जर 40 ठिकाणी फुटलेले असतो, आज आम्ही 40 ठिकाणी फुटलेले नाही. आम्ही 40 लोक ऑर्गनाईज आहोत, आमची संघटना आहे आणि तिच्याप्रमाणे आम्ही चालतो. त्याच्यामुळे हे सगळं घेऊन मी बाळासाहेबांच्या बरोबर जायचा निर्णय केला.
नाही, पण आता काही लोक असं आहेत, शंका व्यक्त करतायत की तुम्ही 2009ला शरद पवारांना सोडलं, उद्या बाळासाहेबांना सोडणार का?
हे बघा, मला माझं विचार स्वातंत्र्य आहे. मी व्यक्ती स्वातंत्र्य मानतो. भारतीय राज्यघटनेनं सर्वांना अधिकार दिलेला आहेत. उद्या भविष्यात काय होईल हे सांगायला मी काही भविष्यवेत्ता नाही. मी आंबेडकराईट आहे. बाळासाहेब माझ्यासाठी आदरणीय आहेत आणि बाकी कोणाला काहीही वाटत असो त्याच्याशी मला काही देणं घेणं नाही. मी बाबासाहेबांची चळवळ पुढे कशी नेता येईल याचाच विचार करत राहिलेलो आहे. बाळासाहेब त्या प्रवासामध्ये मला भेटले आणि माझ्या लक्षात आलं की हा माणूस इतरांच्या तुलनेमध्ये फारच म्हणजे फारच हुशार आहे, फार विद्वान आहे आणि या सगळ्यांच्या तुलनेमध्ये फार निष्ठावान आहे, प्रामाणिक आहे, दुकानदाऱ्या करत नाही. म्हणून मी निर्णय केला की आपण या माणसाच्या बरोबर गेलं पाहिजे आणि याची ताकद वाढवली पाहिजे. बाबासाहेबांच्यावर आमचे फार ऋण आहे तो. आमची चामडी काढून जरी बाबासाहेबांच्या पायात घातली ना तरी त्यांचे उपकार फिटणार नाहीत.
नाही, 2005ला आपण जे धर्मांतर केलं त्याचा हा सगळा परिणाम म्हणतोय आपण, तर लोकसभेमध्ये त्याचं किती यश मिळेल तुम्हाला?
हो, आता निवडणूक आहे, मी भविष्याचे काय प्रश्न विचारता मला? मी भविष्यावर विश्वास ठेवत नाही, मी बौद्ध माणूस आहे.
नाही, भविष्य नाही. हां,
मी आज काय मला विचारायचं ते विचारा, कालचं विचारू नका आणि उद्याचं नाही. आज what is tomorrow, आत्ता काय व्हायचं ते मला विचारा.
नाही, आज आपण
उद्या काय होईल का मी ईश्वर आहे थोडं, मी ईश्वर मानत नाही.
नाही नाही, ईश्वर मानत नाही तुम्ही, परंतु हे सगळं जे आपण करतोय ना की उद्या काय होणार आहे ते कळतंय म्हणूनच आपण करतोय ना सगळं.
असं आहे की उद्या काय होईल याचा एक अंदाज बांधता येऊ
तेच अंदाज सांगा.
शकतो, तसंच घडतं असं नाही.
अंदाज सांगा.
हां, की या वळणानं पाणी गेलं आहे, आता कुठं पाणी जाईल एवढं सांगता येतं फार तर.
बरोबर.
ह्याच्यापेक्षा विद्वान माणसाला सुद्धा फार पुढचं कळतं, ते हे खरं नाही.
नाही सर, बघा, इंदिरा गांधीच्या काळामध्ये त्यांनी निवडणुका गरिबी हटाव हा नारा देऊन निवडणूक लढवली. आपण महाराष्ट्रामध्ये बघितलं, नरेंद्र मोदींनी बघितलं की पारदर्शकता या मुद्द्यावरती निवडणुका लढवल्या. आता आपण वंचित बहुजन आघाडी 2019ची लोकसभेची निवडणुकाचा मुद्दा काय असणार आहे?
आम्ही समाजवादी आहोत, आम्ही भारताचं संविधान मानतो, त्याच्यामुळे आम्हाला भांडवलशाही बिलकुल मान्य नाही, खाजगीकरण मान्य नाही, जागतिकीकरण आम्हाला मान्य नाही, उदारीकरण आम्हाला मान्य नाही. तर त्याचं कारण भारताचं संविधान या कशालाही मान्यता देत नाही.
शेजानी नाही, आता आपण बघितलं, तुम्ही आता मुद्दा चांगला मांडलाय की हे तुम्हाला जागतिकीकरण मान्य नाही, उदारीकरण मान्य नाही. तसंच तुम्हाला सेजचा जो मुद्दा आहे, सेज, की सेज क्षेत्रामध्ये भारतीय कायदा लागू नाही हे तुम्हाला माहीत असेल कदाचित, तर ते काय करणार सेजला, FDIला काय करणार?
हो आहे ना. अहो हे सगळं नष्ट करून टाकू आम्ही, आणि एक आमच्या हातात सरकार आल्यावरती हे काय आम्ही ठेवू का काय? मग सत्तेत कशाला निघालो आहे आम्ही? सत्तेत निघालो तर याच्यासाठी की आमचे हक्क, आमचे अधिकार आणि आमचं राष्ट्र हे सुरक्षित ठेवलं पाहिजे, आमची घटना सुरक्षित राहिली पाहिजे. हा आमचा प्रोग्रॅम आहे.
आपण वंचित बहुजन आघाडीचे नेते म्हणून 2019च्या अनुषंगाने तमाम मतदारांना काय आवाहन कराल तुम्ही?
काय नाही, राष्ट्र संकटात आहे. जर चुका केल्या आत्ता 2014 सारख्या, तर पुन्हा चुका करायची पण संधी मिळणार नाही. आत्ता जर चूक केली ना तर आम्हाला काळ क्षमा तर करणारच नाही, पण पुन्हा चुकायलाही आम्हाला संधी मिळणार नाही. हां, कदाचित त्यावेळेला फार कमी लोकांच्या गळ्यात गाडगी आली, आता 80% लोकांच्या गळ्यात गाडगी येतील, पण त्याची नावं गाडगी असंच राहील असं नाही. भांडवलशाहीनं ऑलरेडी 1% लोकांच्याकडे 73% देशातली संपत्ती आहे आणि उरलेल्या 99% लोकांच्याकडे 27% प्रॉपर्टी आहे. याचा अर्थ काय होतो? इतकं नरड्याला आता बुडायला आलेलं आहे. नो, आता नाही, सॉरी.
म्हणून असं हे होऊ नये यासाठी काय सांगतात त्यांना तुम्ही, काय आवाहन करताय निवडणुकीच्या मध्ये?
मी त्यांना हे सांगतोय ना की वंचितांच्या हातामध्ये सत्ता द्या, कारण ज्याच्या पोटात दुखतंय त्यानं ओवा खाल्ला पाहिजे. माझ्या दुसऱ्या पोटात दुखतंय आणि मी ओवा खाऊन काय उपयोग होणार आहे? तेव्हा मला माझं कल्याण माझं मलाच केलं पाहिजे. इतरांच्या दारात अर्ज विनंत्या करून आमची 70 वर्ष वाया गेली. आता इतरांच्या दारात उभं राहून अर्ज विनंत्या करणार नाही. आम्ही पॉलिसी मेकर बनू आणि आमचं राष्ट्र कसं चालवायचं आहे, गरीब माणसाचं भलं कशात आहे, हे आमच्याप्रमाणे आम्ही आमच्या विचारानं करू. आम्ही त्यासाठी भांडवलदारांच्या दारात उभे राहणार नाही.
आज पुण्यात आहात सर, आपण पूर्ण महाराष्ट्र फिरणार आहात.
हो,
पुण्याचे उमेदवार तुमच्यासोबत आहेत अनिल जाधव, यांच्याबद्दल काय सांगाल?
तरुण उमदा उमेदवार आहे आणि वंचित बहुजन आघाडीनं अगदी तळातल्या माणसाला शोध घेऊन त्याला उमेदवारी दिलेली आहे. तेव्हा पुण्यातल्या सर्व नागरिकांना, सर्व मतदारांना माझं नम्र आव्हान आहे की आम्हा लोकांना केव्हा तरी जाऊ दे ना पार्लमेंट बघायला. आमच्यात कुणीच पार्लमेंट बघितलं नाही हो. इमारत का बघतो ते आम्ही पुस्तकाच्या कव्हरवर, तेवढंच पार्लमेंट. मी पण पार्लमेंट पाहिलेलं नाही. जाऊ दे नाही आमच्यासारख्या एखाद्या माणसाला तरी किंवा ही संसद आहे, ही बाबासाहेबांनी आपल्याला दिलं आहे, हे काय तर कळू द्या की आम्हाला. पण नाही कळत आहे ते, कारण आम्ही ग्रामपंचायतीला पात्र नव्हतो. बाळासाहेबांनी आम्हाला पार्लमेंटला पात्र केलं. निवडून येईल नाही येईल ही उद्या जनतेच्या मनात काय आहे मला माहीत नाही, पण रेकॉर्ड तर एवढं नक्की झालं की बाळासाहेबांनी, बाबासाहेबांच्या नातवंडांनी पुणे शहरातनं पेशव्यांचा निपात करण्यासाठी एका वडार माणसाला तिकीट दिलं. ते पार्ट ऑफ हिस्ट्री, हा इतिहास घडला. आता उद्या हे निवडून जर आले आणि ते झालं तर तो पुढचा इतिहास. 500 लोकांनी भीमा कोरेगाव घडवलं, पुण्यातल्या जनतेनं पुन्हा पुणेकरा पुन्हा भीमा कोरेगाव घडवलं आणि शनिवारवाड्याच्या साक्षीनं त्याची तिथनंच आम्ही मिरवणूक काढू.
नाही, तुम्ही जर तर बोलता सर, तुम्हाला कॉन्फिडन्स नाही का?
असं निवडणुकीमध्ये काय लोकांच्या मनात काय आहे हे मी कसं सांगणार?
पण कॉन्फिडन्स तरी बोला ना सर.
आता सांगितलं ना, कॉन्फिडन्स काय सांगतं की तुम्ही आम्हाला इतिहास करायचा आहे, आम्ही दर एक पाऊल उचलतो आहोत, that's part of history.
सांगा निवडून, आपण मताने निवडून सांगा तेवढं.
आम्ही नुसतं विक्टरी म्हणत नाही, आम्हाला इतिहास निर्माण करायचा आहे. जो आमच्या पूर्वजांनी भीमा कोरेगावमध्ये केला तो त्या इतिहासाची आम्हाला पुनरावृत्ती करायची आहे. आम्ही संख्येनं कमी दिसलो तरी आम्ही कमी नाही, आम्हीच 80% लोक आहोत. फक्त आमची घरं आम्ही सुरक्षित ठेवायचे आणि आम्ही कुठेतरी काही वेडवाकडं करणार नाही आमची माणसं, हे बघून मतदान करायला जायचं आहे. आता बाबासाहेबाचं नाव घेणाऱ्या प्रत्येक माणसाची ही जबाबदारी आहे, किंवा संविधानाचे लाभार्थी जेवढे लोक आहे त्या प्रत्येक समाजातल्या माणसाचे हे कर्तव्य आहे. मग तो OBCतला असू दे, SCतला असू दे, STतला असू दे, मराठा समाजातले लोक असू देत, सगळा ब्राह्मणेतर समाज आहे ना, तो बाबासाहेबांनी एका रांगेत उभा केला, एका शिस्तीनं उभा केला. आता ह्या सगळ्या ब्राह्मणेतर समाजाची ही जबाबदारी आहे की सत्ता पर्क्युलेट झाली पाहिजे. सत्ता जी वर निघालेली आहे, ऊर्ध्वगामी झालेली आहे, तिला अधोगामी केलं पाहिजे. वंचित बहुजन आघाडीचा कार्यक्रमच आहे की सत्ता डाऊन टू अर्थ झाली पाहिजे, खाली गेली पाहिजे ना. ते आम्ही काम करतोय आणि त्याला यश मिळेल की नाही? अहो, जर याला यश नाही मिळालं तर आमच्या इतके गाढव जगाच्या पाठीवर सापडायचे नाही.
सर, शेवटचा प्रश्न तुम्हाला. राष्ट्रवादी काँग्रेस काँग्रेसची एक आघाडी आहे, BJP आणि शिवसेनेची एक आघाडी आहे आणि आपली तिसरी एक बहुजन वंचित आघाडी आहे. तर पुण्यामध्येच नव्हे तर महाराष्ट्रामध्ये तुमची लढत कुणासोबत असणार आहे?
आमची BJP सेना बरोबर असणार आहे.
काँग्रेससोबत नाही?
नाही नाही, काँग्रेसला उमेदवार मिळेना झालेत. अहो बेस सगळा आम्हीच होतो, काँग्रेस चालवत होतो म्हणजे कोण ते पांढरे डगलेवाले कोणी जरी राहिले तर खाली प्रजा आम्ही होतो ना. आता प्रजा आमची आम्ही काढून घेतली. त्या उतरंडीतली गाडगी आहेत की नाही, त्यात शेवटचं गाडगं आमचं, तेव्हा गाडगं मोठं, ते काढून घेतल्यावरचं बोंबल ते ढासळणारच की हो, असाही नाही, ते ढासळणारच आहे. ढासळू दे ना मुर्दे, ते ढासळावाचीच आमची इच्छा आहे. त्याच्यामुळं आम्ही प्रयत्न करतोय सगळे मिळून कसं बाहेर पडता येईल त्यात उतरंडीतनं. यात सगळे सगळे आले, सगळे वंचित सगळे आले, तर आम्हाला सगळ्याला त्यातनं त्या नरकातनं बाहेर पडायचं आहे. क्रमक्रमानं पडायचं म्हणत होतो, आता संधी मिळाली आहे, एकदम सटकलो आहे, त्याच्यामुळं वरची पडतायत, तर मग ते आधार शोधतायत आमच्याचपैकी कुणाचा तरी. हां, आम्हाला शिवाय देणारे जे लोक आहेत ते त्यांच्या आधाराला निघालेत ना, आहेत की शिलेदार त्यांच्याबरोबर, ते करतील काय करायचं ते.